आपल्या सर्वांनाच लक्ष्मी प्राप्तीची इच्छा असते. देवी लक्ष्मीने येऊन आपल्या घरात कायमचे वास्तव्य करावे असे आपल्याला नेहमी वाटते. त्यासाठी आपण नेहमी प्रयत्नशील असतो, विविध उपाय करतो, देवीची पूजा उपासना करतो, कोणत्या का पद्धतीने म्हणा, परंतु देवीने आपल्या घरात येऊन वास्तव्य करावे असे आपल्याला वाटत असते. परंतु फक्त आपल्याला वाटते म्हणून देवी लक्ष्मी आपल्या घरात येऊन राहील का? नाही, कारण देवी लक्ष्मीचेही काही नियम आहेत. देवी प्रत्येकाच्याच घरी वास्तव्य करीत नाही, तर देवी लक्ष्मी कोणाकडे राहते, कोणाकडे आणि कशा प्रकारे वास्तव्य करते हे जाणून घेण्यासाठी आपण एक कथा पाहूयात. एकदा देवी लक्ष्मी आणि श्रीहरी विष्णू भगवंत क्षीरसागरात शयन करीत असताना अचानक भगवंतांची दृष्टी पृथ्वीवर पडली. पृथ्वीवर सगळीकडे भगवंतांच्या नामाचा जप, जयघोष, मंत्र, नामस्मरण चालू होते. भगवंतांना खूप आनंद वाटला. त्यांनी देवी लक्ष्मीला सांगितले, देवी बघितलेस का, पृथ्वीवरील लोक किती धार्मिक आहेत, ते माझ्या नावाचा किती जयघोष करीत आहेत, किती पूजा उपासना करीत आहेत. देवीने सांगितले, हो दिसते तर आहे, परंतु ते खरे नाही. भगवंता भगवंत म्हणाले, म्हणजे तुमचे काय म्हणणे आहे? देवी हसली आणि म्हणाली, भगवंता हे नाव तर तुमचे घेत आहेत, परंतु सर्वांना मला मिळवायचे आहे, त्यासाठीच त्यांची ही धडपड चाललेली आहे. भगवंत म्हणाले, म्हणजे तुमचे म्हणणे आहे की ते माझी नाही तर तुमची इच्छा करीत आहे? देवी म्हणाली, होय, त्या सर्वांना लक्ष्मी प्राप्तीची इच्छा आहे, म्हणूनच ते सर्वजण तुमचे नामस्मरण करीत आहेत. भगवंत म्हणाले, नाही, मला हे मान्य नाही. त्यांना खरोखर भगवत प्राप्ती करून घ्यायची आहे, म्हणून ते किती मनोभावे आणि श्रद्धापूर्वक माझे नामस्मरण करीत आहेत, भजन कीर्तन करीत आहेत. आणि तुम्ही कसे काय सांगू शकता की त्यांना लक्ष्मी प्राप्तीची इच्छा आहे म्हणून ते माझे नामस्मरण करीत आहेत? मी तुम्हाला हे दाखवून देईल की त्यांचे पूजन, नामस्मरण, भजन कीर्तन सर्व काही माझ्या प्रती माझ्यासाठीच आहे. देवीने सांगितले, ठीक आहे, चला आपण तेथे जाऊनच पाहू. भगवंत म्हणाले, मी पुढे जातो, तुम्ही मागून या. असे म्हणून भगवंत पृथ्वीवर निघाले. त्यांनी एका गरीब ब्राह्मणाचा वेश धारण केला आणि ते पृथ्वीवर एका गावात आले. तेथे त्यांना एक मोठा वाडा दिसला. त्या वाड्यावर जाऊन त्यांनी दार वाजवले. तोच त्या वाड्याचा शेठ तेथे आला. त्याने त्या ब्राह्मणाला येण्याचे कारण विचारले तर ब्राह्मणाने सांगितले की मी गावोगावी जाऊन भगवंतांच्या कथा सांगत असतो. तुमचे गाव मला चांगले धार्मिक वाटले म्हणून मी म्हटले की या गावातही कथा सांगावी. तुमच्या इथे तुम्ही व्यवस्था केली तर बरे होईल.
तो शेठ मोठा धार्मिक होता. त्याने सांगितले, हे तर माझे अहोभाग्यच म्हणायचे. मी लगेचच सर्व व्यवस्था करतो. उद्यापासून लगेचच कथेला सुरुवात करा आणि तुम्ही माझ्या वाड्यातच राहा. त्या शेठने कथेची संपूर्ण तयारी केली आणि लगेचच दुसऱ्या दिवसापासून कथेला प्रारंभ झाला. आता भगवंतांची कथा आणि भगवंत स्वतः सांगत आहेत, मग काय सांगावे. इतकी छान आणि मधुर कथा ऐकायला संपूर्ण गाव लोटला. गावातील लहानांपासून मोठ्यांपर्यंत प्रत्येक जण कथेला येऊ लागला. कथा ऐकून सर्वांना खूप आनंदी आणि उत्साही वाटत होते. सर्वजण खूप श्रद्धा भावनेने आणि आनंद तसेच उत्साहाने कथा श्रवण करीत होते. असे करता करता पाच दिवसांची कथा संपली. भगवंतांनी मनोमन देवीला सांगितले, देवी पाहिलेस ना, हे सर्वजण किती तल्लीन होऊन आणि श्रद्धा भावनेने कथा श्रवण करीत आहेत ते. आता तरी तुम्हाला पटले ना की ते भगवत प्राप्तीसाठी म्हणजेच माझ्यासाठीच नामस्मरण भजन कीर्तन करीत होते. देवी म्हणाली, थांबा, अजूनपर्यंत मी तेथे आलेलीच नाही, मग तुम्ही असे कसे काय सांगू शकता? मी आले की मग बघा. सहाव्या दिवशी देवी लक्ष्मी त्या गावात आली. देवी अशा वेळी आली ज्यावेळी कथेला सुरुवात होणारच होती. एक स्त्री कथेला जाण्यासाठी दाराला कुलूप लावतच होती. देवी लक्ष्मीने एका म्हातारीचे रूप घेतले होते. देवीने त्या स्त्रीला सांगितले, पोरी, मला तहान लागले आहे, जरा थोडे पाणी मिळेल का? तेव्हा ती स्त्री म्हणाली, अहो आजी आई, मला कथेला जायचे आहे, खूप सुंदर कथा चालू आहे, खूप दूरचे बाबा येऊन कथा सांगतात, कथा चालू झाली तर माझी सुरुवातच जाईल. तेव्हा म्हातारीने सांगितले, अगं पोरी, मीही खूप लांबून चालत आले आहे, मला खूपच तहान लागले आहे, ऊनही खूप आहे, फक्त थोडेसे पाणी दे, मग लगेचच कथेला जा. त्या स्त्रीने थोडेसे नाराजीने दार उघडले आणि म्हातारीला एक तांब्या भरून पाणी आणून दिले. म्हातारीने जसे त्या तांब्यातील पाणी पिण्यास सुरुवात केली तसा तो तांब्या सोन्याचा झाला. त्या स्त्रीला खूपच आनंद झाला. म्हातारीने तांब्या परत केला आणि जायला निघाली तर ती स्त्री म्हणाली, आजी तुम्ही तर खूपच दमलेल्या दिसता, या मध्ये या, काहीतरी खाऊन घ्या. तर म्हातारी म्हणाली, नाही नाही, तुला कथेला उशीर होईल ना, तू जा. तर ती स्त्री म्हणाली, कथेचे काही इतके महत्वाचे नाही, परंतु तुम्हाला भूक लागली असेल, काहीतरी खाऊन घ्या. म्हातारी म्हणाली, ठीक आहे, मला काहीतरी थोडेफार खायला दे आणि तू कथेला निघून जा. त्या स्त्रीने म्हातारीला हातात धरून घरात नेले, बसायला पाट दिला आणि ताट वाढून दिले आणि म्हातारीला तिथेच थांबायला सांगून कथा ऐकण्यास निघून गेली. परंतु जाताना तिने तो सोन्याचा तांब्या सोबत नेला. ती कथेत जाऊन बसली, परंतु तिचे संपूर्ण लक्ष त्या म्हातारीकडेच लागून राहिले. तिने तो सोन्याचा तांब्या काढला आणि तिच्या शेजारी बसलेल्या दुसऱ्या स्त्रीला दाखवला.
ती म्हणाली, अगं हा सोन्याचा तांब्या कुठून आणलास? तर ती म्हणाली, अगं मी कथेला येत असताना एक म्हातारी माझ्याकडे आली आणि तिने पाणी मागितले. मी तिला लोखंडी तांब्यात पाणी दिले. तिने ते पाणी पिण्यास सुरुवात केली आणि तांब्या सोन्याचा झाला. तेव्हा ती दुसरी स्त्री म्हणाली, अरे वा, आता ती म्हातारी कुठे आहे? तेव्हा तिने सांगितले की मी माझ्याच घरी तिला बसून आले आहे. तेव्हा ती म्हणाली, चल आपण जाऊन पाहू. असे करून त्या दोघी तिथून निघाल्या. घरी येऊन पाहतात तर म्हातारीला जेवणाला दिले दिलेले ताट, वाट्या, चमचे सगळे सोन्याचे झाले आहेत. मग त्या स्त्रीनेही देवीला एका मोठ्या वाडग्यात फळे आणून दिले. तो वाडगाही सोन्याचा झाला. असे करता करता सर्वांनाच या गोष्टींची माहिती झाली आणि जो तो देवीला वेगवेगळ्या भांड्यांमध्ये वेग वेगवेगळे पदार्थ आणून देऊ लागला आणि ते भांडे सोन्याचे होऊ लागले. दुसऱ्या दिवशी कथेमध्ये कोणीही नाही, फक्त ते शेठजी आणि कथा सांगायला भगवंत इतके दोनच व्यक्ती उरले. बाकी संपूर्ण गाव त्या म्हातारीला काही ना काही खायला देण्यासाठी रांगा लावून उभा राहिला. तेव्हा देवीने मनोमन भगवंतांना सांगितले, भगवंता पाहिले का, तुमच्या भक्तांची भक्ती कोणावर आहे, तुमच्यावर की माझ्यावर? त्यावेळी भगवंत म्हणाले, अजूनही माझा एक भक्त माझ्याकडे आहे. तेव्हा देवी हसली आणि म्हणाली, थोड्या वेळ थांबा, मग समजेल. संध्याकाळ झाली तसे ते शेठजी हे म्हातारीकडे गेले आणि म्हातारीला म्हणाले, आजी तुम्ही इथे काय राहता? माझा वाडा खूप मोठा आहे. मी इतकी मोठी भगवत कथा ठेवली आहे आणि तुम्ही इथे का आलात? माझ्या घरीच यायचे ना? आता चला, मी तुम्हाला घ्यायला आलो आहे. त्यावेळी देवी म्हणाली, अरे बाबा, मी तुझ्याकडेच येणार होते, परंतु मला समजले की कोणीतरी ब्राह्मण तुझ्याकडे थांबलेला आहे, मग मी तिकडे कशी येणार, म्हणून मी येथेच थांबले. तेव्हा ते शेठजी म्हणाले, नाही आजी, तुम्ही तेथेच चला, मी तुमची स्वतंत्र व्यवस्था करतो. त्यावेळी देवी म्हणाली, नाही नाही, जोपर्यंत तो ब्राह्मण तेथे आहे तोपर्यंत मी तिथे काही येणार नाही. तर ते शेठजी म्हणाले, ठीक आहे, त्या ब्राह्मणाला मी लगेचच दुसरीकडे पाठवतो, परंतु तुम्ही माझ्याकडे चला. देवीने सांगितले, अरे अजून दोन तीन दिवसांची कथा बाकी आहे ना, मग तो ब्राह्मण कुठे जाईल? तेव्हा ते शेठजी म्हणाले, आजी मी काय करायचे ते बघतो, तुम्ही फक्त माझ्याबरोबर चला. घरी जाऊन त्या शेठजींनी त्या ब्राह्मणाला म्हणजेच भगवंतांना सांगितले की तुम्ही आता दोन तीन दिवस धर्मशाळेत राहा, माझ्याकडे इतर अतिथी येणार आहेत. भगवंत त्याला म्हणाले, अरे अजून तर कथा बाकी आहे आणि मध्येच कथेची जागा बदलणे योग्य नाही.
तर ते शेठजी म्हणाले, काही नाही, माझे अतिथी येत आहेत, ते कोठे राहतील? तुम्ही येथून निघून धर्मशाळेत कथा सांगत बसा, मला माझा वाडा रिकामा पाहिजे. ब्राह्मणाने सांगितले, ठीक आहे, जर तुझे अतिथी माझ्यापेक्षाही जास्त महत्त्वाचे असतील तर मी जातो. असे म्हणून भगवंत बाहेर जाण्यास निघाले. इतक्यात देवी लक्ष्मीने वाड्यात प्रवेश केला. शेठजींनी देवी लक्ष्मीला नमस्कार केला. देवीने सांगितले की मला या ब्राह्मणाशी थोडे बोलायचे आहे, तू थोडा वेळ बाहेर थांब. शेठजी बाहेर गेले तेव्हा देवीने भगवंतांना सांगितले, भगवंता बघितलेत का, हे सर्वजण नारायण नारायण का करीत होते ते? भगवंत हसले आणि म्हणाले, हो खरे आहे देवी, मी तर लांबूनच हे सर्व पाहून आनंदी होत होतो. हे सर्वजण फक्त तुमच्यासाठीच माझ्या नावाचा धावा करतात. तुमचे जास्त महत्त्व आहे, माझे काहीच नाही. त्यावेळी देवी म्हणाली, नाही भगवंता, असे काहीही नाही. जे खरे भक्त असतात त्यांच्या पुढे जर पैशांचा ढीग जरी ठेवला तरी ते भगवत नामाची आस सोडत नाहीत. त्यांना साक्षात मी घरी जाऊन पाणी त्यांच्या घरी मी साक्षात घरी जाऊन पाणी भरू लागले तरीही त्यांना काहीही वाटत नाही. त्यांना फक्त तुम्ही हवे असतात. मग भगवंत जाण्यास निघाले तो देवीही त्यांच्या मागे मागे निघाली. शेठजी म्हणाले, आजी तुम्ही कुठे निघालात? तर म्हातारी म्हणाली, जेथे नारायण तेथेच लक्ष्मी. शेठजी म्हणाले, म्हणजे? तर देवी म्हणाली, तू आत्ता ज्यांना घराबाहेर काढलेस ते इतर कोणीही नसून साक्षात श्रीहरी विष्णू भगवंत होते आणि मी देवी लक्ष्मी. जेथे श्रीहरी विष्णू भगवंत राहतील तेथेच मी राहील ना? तू येथे होते, ते येथे होते म्हणूनच मी येथे आले होते. आता ते येथे नाही तर मीही येथे थांबू शकत नाही. जेथे भगवंत राहतात ते जेथे भगवंतांबरोबर देवी लक्ष्मीचे पूजन केले जाते तेथेच माझे वास्तव्य असते. नुसते देवी लक्ष्मीचे पूजन करून तुम्ही मला मिळवू शकणार नाहीत. तुम्हाला जर लक्ष्मी प्राप्तीची इच्छा असेल, लक्ष्मीची प्राप्ती करायची असेल तर तुम्हाला देवी लक्ष्मी बरोबरच नारायण भगवान म्हणजेच श्रीहरी विष्णू भगवंतांचेही पूजन व स्मरण करावेच लागेल. त्याशिवाय माझी प्राप्ती होणार नाही. असे म्हणून देवी तिथून निघून गेली. आपल्याला लक्ष्मी म्हणजे धनसंपत्ती हवी असते म्हणून आपण काय करतो की देवी लक्ष्मीचे पूजन करतो, व्रत उपवास करतो, देवीची आराधना करतो, लक्ष्मी प्राप्तीसाठी प्रार्थना करतो. यामुळे देवी लक्ष्मी प्रसन्न होतेही आणि आपल्या घरात प्रवेश करतेही. परंतु ज्यावेळी देवी लक्ष्मी एकटी येते त्यावेळी ती घुबडावर बसून येते, कारण देवी लक्ष्मीचे वाहन आहे घुबड.
आणि देवी घुबडावर बसून आली की जास्त काळ घरात थांबत नाही. त्याशिवाय ती एकटी असल्याने देवीचे मन आपल्या घरात काही रमत नाही आणि ती आल्यापावली निघूनही जाते. म्हणून धनप्राप्तीची इच्छा असेल, देवी लक्ष्मीची कृपा आपल्याला मिळवायची असेल तर फक्त एकट्या देवी लक्ष्मीचे पूजन आणि आराधना करून चालणार नाही. आपल्याला देवी लक्ष्मी बरोबरच श्रीहरी विष्णू भगवंतांनाही बोलवावे लागेल, त्यांचेही पूजन करावे लागेल. तेव्हाच देवी लक्ष्मी आनंदाने आणि उत्साहाने श्रीहरी विष्णू भगवंतांबरोबर गरुडावर बसून येईल आणि गरुडावर बसून आलेली लक्ष्मी आपल्या घरातून कधीही जाणार नाही. ती आपल्या घरात कायमचे वास्तव्य करेल. कारण जेथे पती तेथेच पत्नी आणि विष्णू भगवंत जर आपल्या घरातच राहिले तर देवी लक्ष्मी ही आपल्या घरातच राहील आणि आपले घर धनसंपत्तीने भरलेलेच राहील. तसेच एकट्या देवी लक्ष्मीचेही कधीही पूजन करू नये. लक्ष्मी नारायणांचे एकत्रित पूजन करावे. देवी लक्ष्मीची उभी मूर्ती कधीही असू नये, कारण देवी लक्ष्मी जर उभी असेल तर पैसाही असा येतो आणि असाच निघूनही जातो. तसेच देवी लक्ष्मीचे पाय कमळाच्या फुलाने झाकलेले असावेत. देवीचे पाय कधीही उघडे असू नयेत. श्रीहरी विष्णू भगवंत क्षीरसागरात नागाच्या शय्येवर शयन करीत आहेत आणि देवी लक्ष्मी त्यांचे चरण दाबत आहे असा फोटो किंवा मूर्ती आपल्या देवघरात जरूर असावी. यामुळे आपल्या घरावर देवी लक्ष्मी बरोबरच श्रीहरी विष्णू भगवंतांची कृपा होईल आणि आपले घर नेहमी धनसंपत्ती, ऐश्वर्य आणि वैभवाने भरलेले राहील. मित्रांनो, व्हिडिओ तर तुम्हाला नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक व शेअर करा. तसेच अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या मराठी टिप्स या youtub चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.